आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती माडग्याळ येथे उत्साहात साजरी. 1 ऑगस्ट रोजी मराठी समाज सुधारक, लोककवी आणि लेखक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती माडग्याळमध्ये मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरी करण्यात आली. सामाजिक समतेचा आणि क्रांतीचा धगधगता दीप असलेले अण्णाभाऊ साठे यांचे विचार आजही समाज मनावर प्रभाव टाकतात. जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी डॉक्टर चंद्रमणी उमराणे म्हणाले की, तुकाराम भाऊराव साठे उर्फ अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. अस्पृश्य समाजात जन्मलेले असूनही त्यांनी समाजाच्या परिवर्तनासाठी लेखणीला हत्यार बनवले. त्यांचे साहित्य सामाजिक न्याय, श्रमिकांचे जीवन, दलितांचे दुःख आणि शोषणाविरुद्ध लढा या मुद्द्यावर केंद्रित होते. अण्णाभाऊ साठे हे दलित साहित्याचे जनक मानले जातात. त्यांच्या लेखनात आंबेडकरी आणि मार्क्सवादी विचारसरणीचा स्पष्ट प्रभाव दिसतो. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतही मोलाचे योगदान दिले. लालबावटा कला पथकाच्या माध्यमातून त्यांनी ग्रामीण आणि शहरी भागात सामाजिक जागृती केली. यावेळी माडग्याळचे लोकनियुक्त सरपंच श्री महादेव माळी, उपसरपंच बाळासो सावंत, मार्केट कमिटी तज्ज्ञ संचालक विठ्ठल निकम, सर्वोदय विकास सोसायटीचे चेअरमन श्री प्रदीप दादा करगणीकर, व्हाईस चेअरमन निंगप्पा कोरे, डॉक्टर चंद्रमणी उमराणी, जिल्हा परिषद सभापती तमनगौडा रवी पाटील, युवा नेते कामण्णा बंडगर, ग्रामपंचायत सदस्य शिवानंद हक्के, युवा नेते मारुती कोरे सावकार, ग्रामपंचायत सदस्य पिरप्पा कांबळे, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग सावंत तसेच बहुजन समाज पार्टीचे नेते हनुमंत नाटेकर, दलित पॅथरचे विकी वाघमारे, आरबीआयचे तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, पत्रकार बाबासो कांबळे, स्वराज्य न्यूज चॅनलचे संपादक आबांना माळी, आरपीआय तालुका अध्यक्ष राजूदादा कांबळे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रल्हाद उर्फ बाळूशेठ ऐवळे, जय भीम तरुण मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.